सकळ जसे तेणे परमात्मे म्हणे आपुल्याचे काही करून आपुल्या ठाई सदा वरुणी देई विधवा पुढे पाहिले योग्य नेले योग्य निवांत गेले तया पाणी ऐसे वारे का.
एरवी तरी सोडा ऋतुका वाटा ऋतुकाई
म्हणून प्रवृत्ती निवृत्ती ये होते नेगे मती अखंड चित्तवृत्ती माझ्याकडे एरवी तरी सोडा ऋतुका वाटा.
शके बाराशे बारात्तरे टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. आणि म्हणून या ठिकाणी पैस खांबाला टेकून माऊलीनं भगवद्गीतेची टीका मराठीत रूपांतर करून ज्ञानेश्वरीसारखा जो ग्रंथ दिला तो जगाला लालामृत ठरलेला आहे. आणि त्या सेवेच्या निमित्तानं वैकुंठवासी बन्सी महाराज तांबे, आताच महाराजांनी सुद्धा सांगितलं की त्यांनी आयुष्यभर या मंदिराची सेवा स्वतःचा स्वार्थ बाजूला टाकून, प्रपंच बाजूला टाकून या ठिकाणी मंदिराची सेवा आणि ही उभारणी सर्व त्यांच्या काळात या ठिकाणी फार मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये उभी झाली. आणि म्हणून त्यांचासुद्धा पारायण सोहळा येत्या पंधरा दहापासून सुरू होणार आहे आणि बावीसला त्याची समाप्ती आहे. सर्व नामांकित कीर्तनकाराचे कीर्तन सेवा, प्रवचन सेवा आणि शेवटचं काल्याचं कीर्तन गुरुवर्य पूजनीय भास्करगिरीजी महाराज यांचं आहे. असा हा कार्यक्रम पुढचासुद्धा या ठिकाणी आहे. आजच्या कार्यक्रमाची सेवा हरिभक्तपरायण गोडसे महाराज यांनी या ठिकाणी येऊन दिली. आपल्या संस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी राजगुरू महाराज, सावखेडचे आपले महाराज, त्याच कैलासगिरी महाराज, सुडके महाराज, माऊली महाराज, आपल्या मंदिराचे प्रमुख हरिभक्तपरायण वेदाचार्य पूजनीय देवीदासजी महाराज, या ठिकाणी असलेली सर्व महाराज मंडळी, या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्त बंधू भगिनींनो, आमचे सर्व सहकारी ट्रस्टी मंडळी आणि मित्र, गेली चौदावी पुण्यतिथी गुरुवर्य घुले महाराजांची आपण या ठिकाणी साजरी करीत असताना बाबाजी गेल्यानंतर त्यांनी या ठिकाणी येऊन प्रत्येक पुण्यतिथीला बाबाची कीर्तन सेवा त्यांनी घुले बाबांनी स्वतः केलेली आहे. आणि म्हणून मी त्यांचा अभंगसुद्धा या ठिकाणी एक पाठ केलेला आहे. अभंग <laughs> <laughs> पिकलिया सियंद कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. हा अभंग घुले महाराजांनी या ठिकाणी बाबाच्या सेवेसाठी निवडला आणि ते श्रुत अनेक दिवस त्यांनी या ठिकाणी सेवा केली. बाबाचं सुद्धा अतिशय आणि आवडता अभंग या ठिकाणी बाबा नेहमी म्हणायचे, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू. हा अभंग बाबाजी सुद्धा नेहमी त्यांच्या कीर्तनामध्ये वापरायचे. आणि म्हणून अशी जी सेवा या ठिकाणी झाली, याला असलेलं महत्त्व आणि ती सेवा अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भक्तमंडळीची मांदियाळी बाबाजीनं त्या काळापासून जपलेली आहे. तीच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जपण्याचं जे काम कर्तृत्व हरिभक्त परायण गुरुवर्य पूजनीय वेदाचार्य देवीदासजी महाराज यांच्यावर आपण बाबाजी सगळ्यांनी सोपवलेली आहे. आणि म्हणून गोड अमृतवाणी आज या ठिकाणी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस नाही, मला वाटतं पन्नासावा पाठ या ठिकाणी दररोजचा सुरू आहे. खऱ्या अर्थानं जी दर्दी मंडळी आहे ती खरं पाठाला येते. खरं म्हणलं तर पाठाला सर्वांनी तिथं हजेरी लावली पाहिजे. म्हणजे ज्ञानेश्वरी काय आहे हे प्रत्येक श्लोकामधून, प्रत्येक अभंगामधून, प्रत्येक ओवीमधून जे प्रगटीकरण झालेलं आहे त्याचा अतिशय तंतोतंत अभ्यास या ठिकाणी गुरुवर्य देवीदासजी बाबांनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाखाली आपण सर्वजण भक्तिमंडळी जास्तीत जास्त या ठिकाणी सेवेचं व्रत आपण सर्वांनी घेतलेलं आहे. ते आपण अतिशय सर्व महाराज मंडळीच्या आपल्या सर्व भक्ताच्या सानिध्याने आपण दरवर्षी करत आहोत. मित्रांनो, या निमित्तानं एकदा अशी एक कोटी झाली बाबाजी. बाळासाहेब भारदे हे बाबाचे फार जवळचे मित्र होते. ते सभापती होते दहा वर्ष विधानसभेचे. परंतु इथं माऊलीची सेवा आणि बाबाजीचं त्यांचं सानिध्य अतिशय चांगलं असायचं. म्हणून बा बा बाळासाहेब भारदेंनी एक कोटी केली होती. ते कोटी करायला फार पटाईत असते. ते म्हणले माऊलीचं मंदिर नेवाशामध्ये आहे, पण नेवाशाची मंडळी मंदिरात नाही. अशी कोटी त्यावेळेला बाळासाहेबांनी केली होती, मी नाही म्हणत. <laughs> अशा पद्धतीनं खरं म्हणजे हा जो जोड स्वर्गीय घुले पाटील असतील, बाळासाहेब भारदे असतील, अण्णासाहेब शिंदे असतील, नवे नवे यशवंतराव चव्हाण त्यांनी या ठिकाणी आणून त्यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे. गडाख साहेब असतील, घुले पाटील असतील, त्यांच्याबरोबर राजकारणात सुद्धा खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते या तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते.
आणि म्हणून घुले पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष, बाबा तालुक्याचे अध्यक्ष. कोणाला टीका करायला बाबा कधी घाबरले नाही. जे असेल ते रोखठोक आणि दोरीत असलं पाहिजे, अशी त्यांची असलेली ख्याती या ठिकाणी निश्चित प्रमाणामध्ये आमच्या सर्व भाविक भक्तामध्ये तीच शिस्त तेच वळण या ठिकाणी निश्चित प्रमाणामध्ये आजपर्यंत चालवण्याचा प्रयत्न सर्व भाविक भक्त मंडळी, महाराज मंडळी या ठिकाणी सेवा करतात, देतात. म्हणून मी मंदिराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुढचा कार्यक्रमसुद्धा पंधरा ते बावीस वैकुंठवासी मनशी महाराज तांबे यांचं तिसावं पुण्यस्मरण आहे, बाबाचं चौदावं पुण्यस्मरण आहे, बाबाजीचं तिसावं पुण्यस्मरण आहे. म्हणून त्या पुण्यस्मरणाचा सुद्धा कार्यक्रमाचा लाभ आपण त्या ठिकाणी निश्चित प्रमाणामध्ये घेण्यात यावा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. दुसरी एक गोष्ट आनंदाची, आत्ताच नामदार आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मागं येऊन एकदा या ठिकाणी मिटिंग घेतली आणि ज्ञानेश्वर सृष्टी या ठिकाणी निर्माण व्हावी त्यासाठी शासनाने जास्तीत जास्त इथं मदत देऊन या ठिकाणी ती सृष्टी तयार करावी असा संकल्प त्यांनी त्या ठिकाणी घेतला. आणि नुसता संकल्प घेऊन राहिले नाही तर तीनशे वीस कोटी आता सुधारित चारशे आणि चारशे आठशे कोटी, त्या आठशे कोटीमध्ये चारशे कोटीचा घाट आहे, परत इकडून श्रीरामपूरला जोडणारा पूल, मोठा पूल करणार आहेत, घाट करणार आहेत आणि वेगवेगळं करणार आहेत. आणि म्हणून एक ज्ञानेश्वर सृष्टी, ज्ञानेश्वरच्या जीवनामध्ये, माऊलीच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग घडले ते आपल्याला सर्वांना वाचनातून, याच्यातून, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यांनी त्या दिवशी डिक्लेअर केलं की बुवा साधारणतः आपले हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक घ्यायची, त्यासाठी सर्व महाराज मंडळीला त्या ठिकाणी पाचारण करायचं आहे. आपण सर्व महाराज मंडळीनं त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि त्या जीवनावर ज्या काही सूचना, ज्या काही आपल्या संकल्पना असतील त्या संकल्पना त्यांच्यासमोर सर्वांसमोर मांडायच्या. आणि जर आले तर ते दर्शन घेतात, इथं काय आहे, मग हा खांब कशाचा आहे, मग इथं समाधी आहे का, इथं काय आहे का. या तरुण मंडळीला ज्यांनी ज्ञानेश्वरी उघडली नाही, ज्यांनी गाथा पाहिला नाही, या तरुण मंडळीला हे तत्त्वज्ञान माहिती नाही. आणि म्हणून इथं तो तरुण आला तर इथं सचित्र देखावे जर तयार केले तर ते देखावे पाहण्यामध्ये तो एक तास दोन तास इथं गुंग झाला पाहिजे, त्याच्यातून त्याची उपरती निर्माण झाली पाहिजे आणि मग तो हा भक्तिमार्गाला लागला पाहिजे असा संकल्प साधारण त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून तो पूर्वी पूर्ततेस नेण्यासाठी आपली सर्वांची उपस्थिती त्या ठिकाणी असावी अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित झाले, त्यांचं परत एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. यानंतर हरिभक्त परायण देवीदासजी महाराज.
ओम शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. या ठिकाणी आपण वैकुंठवासी सद्गुरू विठ्ठल बाबांच्या चौदाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं एकत्रित झालेलो आहोत. सर्व गुरुबंधू मंडळी, सर्व ज्येष्ठ वारकरी मंडळी, महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच आपण सद्गुरू बाबांच्या सानिध्यात ज्यांनी आयुष्याचा काही काळ घालवला असे पूजनीय हरिभक्तीपरायण आबासाहेब महाराज यांचं कीर्तन आपण श्रवण केलेलं आहे. वैकुंठवासी सद्गुरू बनशी बाबा आणि सद्गुरू घुलेबाबांचा अतिशय घनिष्ठ असा संबंध होता. सख्यत्वाचं, मित्रत्वाचं त्यांचं नातं राहिलेलं आहे आणि त्या कारणामुळंच घुलेबाबांचं नेवासे क्षेत्री नेहमी येणं जाणं राहिलेलं आहे आणि बोलण्यामध्ये देखील त्यांच्या नेवासेचा नेहमी उल्लेख यायचा. महाराज म्हणाले त्याप्रमाणे नगर जिल्ह्यात बाबांचा जन्म, दोन्ही बाबांचा. ज्ञानेश्वरी सांगताना नगरांतरी वसीजे <laughs> तरी नागराची होईजे हा विषय आला की मग ते सांगायचे बघा आम्ही नगर जिल्ह्यातली माणसं आहोत म्हणून, असं आहे. असं गमतीनं ते म्हणायचे, पण वस्तुस्थिती तशीच आहे. जगाला ज्ञान देणारा ग्रंथ, जगातील सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ ग्रंथ, जगातील सर्व विषय एकाच ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला मिळतील असा ग्रंथ ज्ञानेश्वरी, त्याची जन्मभूमी या ठिकाणी आहे. हे पवित्र पवित्राती पवित्र स्थान आहे. आता सगळे महाराज मंडळी असल्यामुळं बाकीचं तर काही सगळं बोलूनच गेलेले आहेत. साहेबही बोललेत, महाराज बोललेत, कीर्तनकार ते देखील बोललेले आहेत. जास्त वेळ घेणार नाही आहे म्हणून मी घड्याळाकडे पाहत होतो. एक महत्त्वाचं मला जे वाटतंय महत्त्वाचं ते सांगायचं. हे सर्वात प्राचीन असलेलं क्षेत्र आहे, पौराणिक दृष्ट्याही आणि ऐतिहासिक दृष्ट्याही. पौराणिक दृष्टीनं जर आपण पाहिलं तर ज्ञानोबारायांनी त्या ओवीमध्ये जो उल्लेख केलेला आहे, पैत्री भुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. अनादि, अतिप्राचीन.
ज्ञानोबारायांना नेवासेमध्ये येण्याच्याही पूर्वी लाखो वर्ष तीर्थ म्हणून प्रसिद्ध असलेलं हे क्षेत्र, म्हणूनच या पवित्र स्थानाची निवड त्यांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगण्यासाठी केली. आपल्याला एक तासभर जर प्रवचन कुठं करायचं असेल आणि आणखी गमतीनं बोलायचं असलं तर न कळालेल्या ओवीवर करायचं असेल तरी देखील जागा पवित्र असण्याची अपेक्षा आपण ठेवतो. स्टँडवर नाही करत ना प्रवचन, हा केलं तर त्याला प्रवचन नाही म्हणता यायचं. मग मंदिर असावं, मठ असावं, काही गोशाळा, यज्ञशाळा, पाठशाळा अशी पवित्र जागा असावी अशी साधारणतः अपेक्षा तासभर बोलणाराची असते. तर मग जगाला ज्ञान देणारा हा ग्रंथ किंवा ज्या कामासाठीच ज्ञानोबाराय अवतरित झाले होते ते काम जिथं करायचंय ते स्थान पवित्र असण्याची अपेक्षा ज्ञानोबारायांनी ठेवली नसेल काय? म्हणून पवित्रात पवित्र, त्रिभुवनात पवित्र असलेलं हे स्थान आहे. आपल्या वारकरी संप्रदायाचं हे उगम स्थान आहे, हे मूळ पीठ आहे असं आहे. पण तशा दृष्टीनं दुर्लक्षित राहिलेलं हे स्थान आहे. आत्ताच्या काळाचा जर विचार आपण केला तर अनेक लोकांनी त्यांनी त्यांच्या पुरुषार्थानं त्यांची स्थानं सर्वोच्च स्थानी नेऊन ठेवली. ती काही सहजासहजी त्यांच्याच्याने गेली नाही, त्यांनाही बलिदान करावं लागलं, कष्ट, तपस्या, साधना करावी लागलेली आहे. पण त्यांनी ते तो पुरुषार्थ करून दाखवला. अनेक पूजनीय लोकांची उदाहरणं या बाबतीत आपल्याला देता येतील. असा जो अनंत काळ आहे त्या मानानं थोड्या काळात त्यांनी ही उंची गाठली आणि हे सगळ्यात पवित्र आणि सगळ्यात प्राचीन आणि संप्रदायाचा उगम जिथे झाला, आळंदीला ज्ञानोबाराय नंतर गेले, आधी नेवासे ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. म्हणजे आळंदीच्या बरोबरीचं असलेलं हे स्थान आहे. कारण ज्ञानोबारायांना जे काही सांगायचं होतं ते त्यांनी याच ठिकाणी काय केलं, जगापुढं व्यक्त केलं. मग आता याला विशिष्ट स्थितीवर नेण्याचं काम कोणाचं आहे? आपल्या सर्वांचं आहे. इथं कोणी मला तुम्ही नेमलंय म्हणून ते एकट्याचं माझं काम नाही. एकटा कोणीही हे काम करायला समर्थ असू शकत नाही. देवानं प्रत्येकाला वेगवेगळी प्रतिभा दिलेली आहे, वेगवेगळं सामर्थ्य, वेगवेगळं कौशल्य, वेगवेगळी शक्ती दिलेली आहे आणि त्या सामर्थ्य, शक्ती, कौशल्याचा उपयोग आपण ज्ञानोबारायांच्या सेवेसाठी करायचा. कुणाला चांगलं वक्तृत्व येतं, कोणी चांगलं संघटन कौशल्य करू शकतं, कुणाला काय कुणाला काय भगवंताने वेगवेगळं काहीतरी दान आपल्याला दिलेलं असतं. त्या सगळ्याचा उपयोग आपण एकत्रित येऊन ह्या स्थानाला ऊर्जितावस्था येण्याकरिता करायचा आहे. त्यासाठी आवश्यक आहे आपलं सगळ्यांचं पुन्हा पुन्हा वारंवार नित्यानं एकत्रित येणं असं आहे. जसं आज पुण्यतिथीचा हा पर्वकाळ असल्यामुळं आपण साहजिकच सगळेजण एकत्रित आलो.